तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की रूम मालकाने आम्हाला रूम खाली करायला सांगितली. तर त्या व्हिडिओला अनेक जणांनी असं कमेंट केल्यात की ताई, का बरं तुम्हाला अशी अचानकच रूम मालकाने खाली करायला सांगितली? आणि त्यांच्या कमेंटचा रिप्लाय मला पण द्यायचा होता, पण झालं असं की ज्या पण वेळेस आम्ही ती रूम खाली केली आणि ह्या रूममध्ये आलो ना, जवळजवळ 4 ते 5 दिवस झालं माझं कामच चालू आहे. काम संपायचं नावच घेईना अजिबात. इतका पसारा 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 आवरून आवरून मला नको झालं या. तरी पण अजून थोडाफार पसारा आवरायचा या आणि थोडाफार व्यवस्थित मी जिथल्या तिथं लावलेला आहे. मग ही काय रूम शिफ्ट करून दुसरीकडे जायचं म्हणलं ना की 7-8 दिवस तरी आपल्या वस्तू कधी गावतच नाहीत, लय प्रॉब्लेम येतो. म्हणून हे रूम शिफ्ट करायचा लय वैताग येतो. एका जागेवर आपण राहिलो ना तर तिथून असं वाटतं की जावंच नाही. आणि तिथं आजूबाजूला सगळं आपल्याला माहिती झालेलं असतंय, जसं की दळण गिरण म्हणा किंवा रेशन, अजून रेशनचं दुकान, म्हणजे किराणा मालाचं काही पण ते माहिती झालेलं असतं या. आणि मग तिथून आपण दुसरीकडं जायचं, परत दुसरीकडं तिकडं पण माहिती करून घ्यायचं, लय डोक्याला ताण होतो ह्या सगळ्याचा. म्हणून म्हणते भाड्याने राहणं इतकं मुश्किल आहे, लय म्हणजे लयच मुश्किल आहे. आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं बरं का, मला लय वाटत होतं द्यावं द्यावं, पण कामामुळं काय मी देऊ नाही शकले. पण मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगते ते म्हणजे असं. <coughs> तर बघा, आम्हाला आहे ना ज्या पण वेळेस त्या रूम मालकाने सांगितलं होतं ना की तुम्ही रूम खाली करा म्हणून, तर त्यावेळेस आम्हाला असं सांगितलं होतं की मी आहे ना सगळी बिल्डिंग विकलेली आहे. आता त्याच्याच मनाला माहिती की विकली का नाही, आपण तरी कशाला एवढ्या बारकाव्याने विचारतोय त्याला. बरं म्हणजे आम्ही असा विचार केला, बरं त्याने इकली असती तर वरती पण 1 BHK फ्लॅटमध्ये राहत होती माणसं, म्हणजे 2 फॅमिल्या होत्या भाड्याने, त्यांना पण सांगितलं असतं ना तुम्ही पण खाली करा म्हणून. पण त्यांनी आम्हालाच का बरं सांगितलं, हा पण लय मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा राहिला होता. आणि सांगा ना का, कारण मालकाचं मालक कुणीच नसतं या, त्याच्याबद्दल आमचा काही वाद नाही. पण आम्हाला असं मनात वाटत होतं की बाबा आमचीच काहीतरी चुकी झाली काय माहिती, की बाबा आम्हीच कुठंतरी चुकलो का काय नाही का, म्हणजे असं अनेक प्रश्न मनामध्ये उभे राहत होत्या की आपण एवढं ती 4-5 वर्ष झालं इथं राहतोया आणि मग आपल्या कुणाचं म्हणजे कधीच कुठलाही रूम मालक आपल्याला असा बोलला नाही. जसं की मी 10-12 वर्ष झालं आता भाड्याने राहते, पण कधीही कुठलाही रूम मालक असा बोलला नाही, पण हा का बरं असा बोलला. बरं आपण मनाने निघालो ना त्या रूम मधून, त्याचं एवढं वाईट वाटत नाही. पण ज्या पण वेळेस आपल्याला रूम मालक म्हणतो की रूम खाली करा, त्यावेळेस मनाला कुठंतरी इतकं वाईट वाटतं की बाबा की आपली काय चुकी नसताना किंवा आपण कुठल्याही गोष्टीत म्हणजे चूकच नाही आपली, तरी पण हा रूम मालक असा का म्हणतोय? म्हणजे अनेक प्रश्न आमच्या पण मनामध्ये होते बरं का, अनेक प्रश्न. पण ज्या पण वेळेस आजूबाजूच्या लोकांना कळलं ना, आता 4-5 वर्ष मी तिथे एका ठिकाणी राहत होते, <clears throat> मग आजूबाजूच्या लोकांची जरा ओळख, मग ज्या पण वेळेस मी विचारलं ना तर म्हणजे तिथले राहणारे म्हणजे त्यांचे स्वतःचे घरं बिरं अशा लोकांना पण सांगितलं होतं ना की रूम असली तर मला सांगा म्हणून असं सांगितलं होतं. पण त्यावेळेस मी ज्यावेळेस त्यांना सांगितलं ना की रूम आम्हाला खाली करायला सांगितली या, तर का सांगितली, तर बिल्डिंग विकली म्हणून असं म्हणजे त्यांनी जे सांगितलं होतं ते मी अशी लोकांना सांगायचे. पण काही लोक मला अशी म्हणली बरं का की नाही नाही बिल्डिंग नसणार आहे त्यांनी विकली, तर हिथं नियम असा आहे की 5 वर्षाचा भाडोत्री असला ना तर त्याला खाली करायला लावतात. आता कसला हा नियम आहे मलाच काय माहिती नाही. तर तिथं 2-4 जणांच्या तोंडून मला तेच ऐकायला भेटलं बरं का. पण जो मालक आहे ना त्याच्या तोंडून मला आम्ही हे नाही ऐकलं की बाबा 5 वर्ष झाल्यात म्हणून तुम्हाला खाली करायला लावतो. त्याने फक्त एकच ठोका धरला होता की बिल्डिंगच विकली बिल्डिंगच विकली, हेच ठोका धरला होता. तर आणि आम्ही म्हणजे कसं ह्यांनी पण कधी विचारलं पण नाही. ज्या पण वेळेस त्याचा फोन यायचा ना आम्हाला की भेटले का तुम्हाला रूम, भेटले का, तर नाहीच विचारायचा, पण कधीपर्यंत खाली करणार आहे, कधीपर्यंत खाली करणार आहे. तर <clears throat> त्यावेळेस आम्ही पण काय एवढं म्हणजे बारकाव्याने त्याला विचारलं नाही का हो दादा आमच्याकडून काय चुकलं का नाही, तर काय झालं म्हणजे ज्या पण वेळेस मला तर नाही यायचा एवढा सहसा फोन ह्यांनाच यायचा, पण मी पण नाही कधी विचारायला, कारण आपण पण त्याला पैसे देत होतो, काय फुकट राहत होतो त्याला, काय आपण एवढं कशाला लाचार व्हायचे, म्हणून मी पण आपली रूम बघतच होते. आणि कदाचित काय त्याच्या डोक्यात असेल ते तसलं सायकूच माणूस म्हणावं, बरोबर का नाही, सायकूप्रमाणेच ना गडीत एखाद्याला म्हणणार रूम खाली करा, गडीत म्हणजे काय घेणं नाही देणं नाही काहीच नाही, मग असलं माणूस सायकूच म्हणता येईल. म्हणून त्याच्या त्याच्याच मनाला माहिती त्यांनी विकली का 5 वर्ष झालं म्हणून आम्हाला खाली केली. बरं जरी म्हणला असताना 5 वर्ष झाल्या तुम्हाला म्हणून 5 वर्षांनी आम्ही, पण त्याच्या पण एवढं वाईट वाटलं नसतं, पण तो डायरेक्ट म्हणायचा खाली करा खाली करा, काही चुकी नाही काहीच नाही. तर बघा हे एवढंच कारण होतं, बाकी काहीही नाही. आणि मला असं वाटतंय की तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला <coughs> भेटलेले आहे. जसं की कमेंट बरं का, अनेक वेळा कमेंट येतंय बरं का, यायचं म्हणजे बऱ्याच जणांचे कमेंट असे आलेले आहेत, ताई तुम्हाला का अचानक सांगितलं रूम मालकाने खाली करा. आणि सहसा असं रूम मालक सांगत आहेत बरं का भाडोत्र्यांना, जर काय प्रॉब्लेम असला, काय आहे आडी अडचणी किंवा भाडं टायमावरती त्यांचं दिलं नाही किंवा घरामध्ये भांडणं टणणं असली किंवा आपण म्हणजे घरामध्ये एकदम बेकार राजवट असली की मगच रूम मालक म्हणतो की बाबा तुम्ही तुमचं खाली करा म्हणून. पण आमचं तसं काहीच कंप्लेंट कधीच 4-5 वर्षामध्ये कधीच त्याला कसलीही कंप्लेंट नाही गेली. बरं आता नवरा बायकोचं एवढं तेवढं होतच राहतंय, पण आपल्या चार भिंतीच्या आतमध्ये, बाहेर असं कानाचा कोपरा कळणार नाही कुणाला, प्रत्येक नवरा बायकोचं होतच राहतं ना. आता असं नाही की तर मला नाही वाटत की त्याने बिल्डिंग विकली असेल. मला सुद्धा नाही वाटत की, मला असं वाटतंय कदाचित 5 वर्ष झालं म्हणून त्यांनी आम्हाला खाली करायला लावली. आणि तेच कारण म्हणजे आम्ही पण नाही शोध लावला, म्हणजे आम्ही पण नाही विचारलं त्याला आणि त्यांनी आम्हाला खरं सांगितलं नाही. तर जाऊ द्या, आता इथं पण भेटली या रूम हाय बरी आपली. आता जर बरेच जणांचं असं पण कमेंट आलेत बरं का की Rupali Tai तुम्ही ही जी रूम घेतली ना तर ती पण दाखवते बरं का मी तुम्हाला. जरा मला पसारा व्यवस्थित लावू द्या, अजून आहे बराच पसारा आहे आणि एवढी काय भारी नाही बरं का. काय आता आपल्याला करूनच खायचं या. मस ह्यांना आवडली नाही, म्हणजे तुमचं दाजी ते म्हणलं अशीच घेतली तशीच. बरं जे आपण वेळेस मी रूम घेतली होती त्यावेळेस म्हणलं म्हणजे बघून बघितली तर त्यावेळेस त्यांना म्हणलं चला बघायला आहो, चला बघायला आहो, येत्ता येईना. म्हणलं राहू दे, तुला आवडली ना आणि तू बघितलीस ना. आणि ज्या वेळेस इथं आलो झालंच माझ्या पाठीमागं भुनभुन चालू, अशीच घेतली तशीच घेतली, हे तर असाच प्रॉब्लेम आहे तसाच प्रॉब्लेम आहे. म्हणजे करावं तर काय करावं मी. बरं भेटली ना कशी तरी. मग म्हणलं मी काय म्हणलं की आता थोड्या दिवस काढा आणि नंतर मग आपल्याला चांगली रूम भेटली. त्यांचं काय म्हणणं आहे म्हणजे आपल्याला करूनच खायचंय, पण त्यांचं काय म्हणणं आहे की रूम खालची असावी का तर पसारा लावायला पसारा न्यायला आणायला प्रॉब्लेम होत नाही. त्यांचं फक्त एवढंच म्हणणं असतं या रूम खाली असावी आणि आपलं पाण्या बिण्याची सोय म्हणजे जेणेकरून की तुझी धावपळ व्हावी नाही. म्हणजे माझी पण पाण्या बिण्याची सोय नसली की धावपळच होती ना. तर इथं आहे हाय पाण्याचं आहे काय नाही. अजून 4-5 दिवस झाला आम्ही आलोया, काय नाही पाण्याचं बिण्याचं प्रॉब्लेम आहे सगळं व्यवस्थित. तर काय नाही मग आहे आता नवीन ठिकाणी.